मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यामध्ये पुरेपूर प्रयत्न करत आहे. परंतु आता ठरलं तर मग या मालिकेबाबत एक मोठी बातमी समोर आलेली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिका विश्वातल्या अशाच अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका सध्या एका वेगळ्याच वळणावरती गेलेली आहे. यामध्ये सायली व अर्जुन हे दोघेही वेगवेगळे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पण बस स्टँडवरती अर्जुन हा सर्वांसमोर सायलीला आपल्या प्रेमाची कबुली देतो. पण तेव्हा प्रेक्षकांना असं वाटत होतं की सायली ही पुन्हा अर्जुनकडे जाईल व प्रेक्षक पुरेपूर आस लावून बसलेले, पण तसंच झालंच नाही. सायली ही अर्जुनला सोडून कोल्हापुरामध्ये गेलेली आहे व हे पाहताच प्रेक्षक प्रचंड ठरलं तर मग या मालिकेला ट्रोल करतायत. तुम्ही प्रेक्षकांच्या भावनांशी खेळू नका. जर तुम्हाला सायली अर्जुनना एकत्र दाखवायचं नसल तर मालिका एकदाची बंद करून टाका. तसं पण आम्हाला हे दोघे वेगवेगळे पाहायला नाही आवडणार. तसेच काही प्रेक्षकांनी ठरलं तर मग या मालिकेला बंद करून टाका, तशी पण मालिकेची TRP आता संपूर्णपणे घसरून जाईल आणि तसं पण तुमच्या मालिकेच्या लेखकाला प्रेक्षकांच्या भावनांशी खेळायला फारच आवडतो. प्रोमोमध्ये एक दाखवतात आणि एपिसोडमध्ये वेगळंच दाखवतात, कशाला अशी फालतूगिरी करतात, यांसारख्या अनेक कमेंट्स करत ठरलं तर मग या मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेमध्ये सध्या चालू असलेले कथानकाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.